वांग्याची भाजी is ready आणि लागतोय आता डाळ भात. त्यासोबतच very good morning friends, welcome to the new vlog. तर आज आपल्याला जायचं डीमार्टला, पहिलं तर घरातलं राशन भरायला, because almost पूजा काय झालं,
संपलं, तांदूळ लागतंय.
हे सगळं सामान आपलं संपलंय. तर आज आपण प्रॉपर राशन भरायला जाऊ घरातलं. जे की एक असा टाइम होता जेव्हा आम्ही रिलेशन मध्ये होतो, तेव्हा आम्ही कुठे फिरायला जायचो डीमार्ट मधून छोट्या मोठ्या काही गोष्टी घ्यायला माझ्यासाठी किंवा काय, तेव्हा आम्ही असं प्लॅन करायचो आपलं लग्न आल्यावरती आपण डीमार्ट मध्ये सामान भरायला जाऊ, आपल्या दोघांसाठी कितीपर्यंत बसेल सामान. तेव्हा आपण किती बजेट ठरवायचो,
तीन दोन.
हजार पर्यंत, ठीक आहे, महिन्याचं राशन. पण आता दोन महिन्यात पण तेवढंच होत आहे ना, सहा सात हजार पर्यंत जातं एक्स्ट्रा काय काय सामान घेऊन.
हम्म. दोन महिन्याचं कुठे आता कधी भरलं आपण हे?
कधी भरलं?
मार्च की फेब्रुवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये.
एप्रिल मे जून, मग दोन महिने झाले ना.
हम्म. मार्च, एप्रिल, मे, तीन महिने झाले.
हम्म. तर ते पुरतं. आणि तेव्हा मजा वाटायची की यार आपण असं एकत्र कधी येऊ आपलं सामान भरायला राशनचं, कधी आपला टाइम येईल. आता आल्यावरती समजतो ते छान छान तर वाटतं, बट ऑफकोर्स सगळ्यासाठी
थांब थांब ना, देते धीर धीर. तुला काय करायचंय त्या पिठाचं?
काय दे बेटा, पीठ कशाला बेटा, तू काय करते पूर्ण लादीला पुसून टाकते पीठ बघ हाताला पण. तर आज लंच मध्ये जसं मगाशी बघितलं आपण वांग्याची भाजी आणि चपाती.
अरे छान दिसतंय बाळा. फ्रेंड्सना विचारूया आपण, छान दिसतंय का? उभी राहा. मग तुला दुसरं घालायचंय? काय घालायचंय? मग काय घालायचंय?
तिचा आपण बीबीस नाही नेते, आपण चाललो डीमार्ट मध्ये. तर ते बीबीसाठी ती लागली रडायला. ओके, आपण घेऊन नाही जाऊ शकत, त्या तिच्या आवडीचे कपडे पण नाही घातले गेलेत, म्हणून मगापासून ती जरा बस आउट होती. ठीक आहे, तर ते आपण जाऊ पटपट, बघू कितीपर्यंत बजेट होतोय, काय काय घेतोय आणि काय इंटरेस्टिंग घेतोय का. चल
चमचा नंतर खाली पडलं.
पण मी बघितलं त्यांना लपताना. ओके, मला दिसतंय इथून तू तिला खिचते हाताने, चल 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 इकडे.
चल पटकन गाडी.
हा चल.
काय, चला निघूया.
सील करते मी.
हा ठीक आहे, जा.
चल.
काय ब्लॉग बनवतो?
शॉपिंग रिलेटेड आहे.
हा, लकी ड्रॉ ओपन आहे श्रीराम कंपनी.
अच्छा, I think हा ग्राउंड फ्लोअरच आहे जिथं आपल्याला जायचं. चला, let's go inside. बेटा हात थांब, तू हात थांब, हात थांब, हात थांब. काय पाहिजे? अरे ते माहिती तरी आहे का तुला काय आहे ते? नको नको नको.
मीच खाणार.
हा
Bhaavya पण नाही करत, Bhaavya पण मीच खाणार.
असं का करते रे मम्मा? आपण काय खायचं ते तू डिसाईड कर. घे, हे घे, पटापट टाका पॅकेट, उचला. हे मी खाणार आहे, तुला नाही खायचं तर. हा तुला एक स्नॅक्स मध्ये तर आज खूप काय घेतोय आपण. हो. बाप रे, ड्रीम पॅकेट फ्रेंड. हो, जे कुठेच भेटत नाही. हे बलून पण हे शेवटी काढून टाकायचा काउंटिंग करताना. बलून पाहिजे तिला. पूजा घेते पूजाचं सामान. काय त्याला काय बोलतात माहिती तरी आहे का? हा काय बोलतात तुला हे पाहिजे? मम्मा बोलते आपण बाहेरून घेऊया, ही चकली नको.
अर्जुनचा आहे तो सेवन नाईन्टी फाय, हा आठशे पाच.
मग काय करायचं?
घ्यावं तर लागणार आहे. तेल किती महाग झालंय.
हम्म
तर कोणता घ्यायचा हा विचारच आहे. संडेची काय प्राइस आहे? पकडलं नाही तर.
काय आरडाओरडा चालू आहे
Thank you.
तुमचं नाव?
Uh, Sweetie.
Nice to meet you.
Nice to meet you too. Bye, Bhavya.
Bye bye.
Oh my God, thank you. Tata. Cute, cute clip आहे मला. See you.
काय काय बाकी अजून? खूप काय.
पंधरा कपडे. हा चल.
चल.
बरी राहिली सासू.
हे बघ, हे छान वाटतंय.
हो, वेगवेगळे घे ना बुक्ससाठी.
एकच असेल तर समजणार ना, हे कवर Bhaavyaच आहे. कळलं.
ठीक आहे, घे. परत बुक्सला कव्हर लावायचे तुझा. काय मोरया बाप्पा, अरे वा. हा, अजून एक बॉल पाहिजे आपल्याला. हा बस बेटा, तसं पण घ्यायचा नाही, काउंटिंगच्या टायमाला साईडला काढून ठेवायचा. ही कोणाची छत्री? Bhaavyaसाठी?
हा, मोठी आहे पण.
हो
पकडी. हा काय हे बघ.
बेटा, बेटा सिटी पण आहे बेटा, बघ वाजव घ्यायची.
बापरे, अडीचशे रुपये नको.
अगं काय पन्नास रुपयाची पाहिजे का तुला पूजा?
ती मला घेऊ का? तो कार वाली.
काय तीस रुपयाला असेल बघ.
पण ही लय छोटी होईल.
किती
किती रुपयाला आहे?
कितीला? तीस.
Two forty.
सेमच आहे बेटा. हा कलर घ्यायचा पिंकवाला. ठीक आहे.
हा बघ.
काय? हा, पण ती नको बोलते दुसरा कलर.
नाही, तोच राहू दे.
तर हिला बाहेर उतरवणं म्हणजे डेंजर आहे पूजा.
तिथेच
आता ही पळत राहणार कुठे पण. हो हो, नाही ते पूजा बरोबर आहे, बरोबर.
मोठा. अरे
पाय पाय ती कव्हर होतात आहे.
थांब, अजून एक बघू.
हम्म छाती पाहिजे एक आहे.
हा बघ, हा बघ, हा बघ. इकडे तू नाही,
तुला मी बोललेलो खाली उतरवणं डेंजर आहे तिला. पकड आहे.
इकडे ते बघू दे.
हा मोठा आहे पूजा, हा वाला ऍक्च्युली मोठा आहे.
नाही मोठ ए, बरोबर आहे हर्ष. हा हा
बरोबर आहे, ठीक आहे. हा वाला
नाही, मोठा नाहीये. हा, ते हाताचं करते मी.
आवडला तुला?
हाच घेऊया हर्ष, हा बरोबर आहे.
हो ठीक आहे. का डोक्याला लाव, डोक्याला लाव, ते कवर लाव.
ते नाही लागणार, ते हे केलंय.
लागतंय ना.
ये मारे नशीब. छत्री ठेव मग, छत्री नको आहे. रेनकोट पण घ्यायचं आणि छत्री पण घ्यायची.
हो, छत्री बाहेर जायला, रेनकोट स्कूलला जायला.
काय त्याच्या बापाचं.
ओके. काय ड्रेस? अरे बेटा सगळं तर घेतलंय आता, नको हे सगळं. पावसाळ्यात घालणार आहे का?
चांगलं वाटतंय.
हो नाही, पण कलर ठीक आहे बघ आता. पण ते शूज असे घेतले पाहिजे पाणी बाहेर निघेल पाहिजे.
मग पाणी बाहेर निघणार नाही ओला तू.
नाही नाही नाही, वरतून कसं पाणी येणार?
हा काय काढू ते दे इथे, इथे दे.
थंड लागतंय तिला. बेटा आवडले तुला ते शूज?
असू दे हातात, तिथे अडकवली आहे ना.
थांब, पहिलं शूज पहिलं ट्राय कर.
फ्रेंड, जर तुम्हाला कोणी ट्विटीचा कार्टून बघितले तर प्लीज सांगा कमेंटमध्ये. बुग्गूचा आवाज थोडाफार ते ट्विटीसारखा नाही वाटत ऐकायला, आणि पूजाचा आवाज त्या आजीसारखा जी ट्विटीसोबत असायचे.
अरे लय मोठे झाले बुकू. हा.
येते बरोबर आहे.
नाही, कसं वाटतंय ते पाहायला.
पूजा चांगलं दिसतंय, पूजा चांगलं दिसतंय खरं सांगतोय.
लोकांसारखं वाटतंय. मला नाही आवडत हे.
हम्म
पावसात वेअर करू शकतोस, फक्त आतमध्ये भिजणार.
पावसात नाही होणार आहे पूजा, खराब होणार आहे.
छान आहेत ते, मला कलर आवडला.
कितीला? Five ninety nine.
Six hundred. छान आहे.
कुठं गेली एकदम लास्टला.
बकवास.
दाखव बेटा, फ्रेंड्सला दाखव. फ्रेंड्स बघा, हा Bhavyane select केलाय बघा स्वतःसाठी. छान आहे, छान आहे, छान आहे बेटा. वाव, हे आवडला?
तू आता आत ठेवायला.
फायनली बिल जेवढं आपण डिसाईड केलं तेवढंच.
डोर ओपन होणार इकडे.
सरक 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 सरक. हे तिथून गाड्या येतात हा बघू, साईडला हो. आता हे एक चॅलेंज असणार आहे की एवढं सगळं सामान आपल्या स्कूटीमध्ये बसणार कसं. बॉटल राहू दे, काढून टाकू, स्पेअर मध्ये ठेवलेली. हा, असं काय आपण सामान मॅनेज करतोय.
गाडीवर बस जा. मी
बुजे बुजू पुढे बस, तू पुढे बस, पुढे बसून स्कूटी चालव. तू पकडशील का पाठी पिशव्या?
हा.
नाहीतर एक दे पिशवी, तर वरती ठेवता येईल.
नाही, तू बघ. मग Bhavyala कसं घेणार?
मग तू हिला घेऊन पिशवी पकडू शकशील पाठी. कॉम्प्लिकेट नको करायला. इकडे इथे बेटा पकड एक सेकंड.
पण तिला चालवता येणार का? ब्रिजवर वगैरे घ्यायचंय.
अरे पाय ठेव बेटा, चालेल.
नाही, ती पिशवीत टाक, पिशवीत टाक, कॉर्नरला पिशवीत टाक, पडणार ती हर्ष.
पिशवीत टाकल्यावरती मला हे चालवताना प्रॉब्लेम होईल रे. बेटा असं पकड, पकडा, हा असं पकड.
हा धर.
इथं पिशव्या बसतील पूजा.
नाही, मग तिला घेणार, घेऊन नाही बसणार.
हा ठीक आहे बस. मॅडम डिसबॅलन्स नको व्हायला हे पिशव्यांमुळे.
काय?
बसली पूजा व्यवस्थित?
हा.
ओके, तर आता असं काय मॅनेज झालंय सगळं, काय निघू आता घरी. काय होतंय?
काय नाही, ते ठेवत होतो.
आता रिक्षासाठी जर इथं थांबलो असतो
तर नऊ वाजले.
नऊ वाजलेच असते. आता होतात ते साडेसात. आपली शॉपिंग दोन तासात झाली आज.
मग म्हणून मी तीन चार वाजता बोलते, म्हणजे पाच वाजताच घरी गेलो असतो. मी त्याला बोलले होती तीन चार वाजता जाऊया, म्हणजे पाच वाजेपर्यंत घरी येऊ, पण त्याचा ब्लॉग एडिटिंग चालू होतं त्याच्यामुळे लेट झाला. जाऊ दे, तरी पण लवकर झालं. पाण्याच्या टायमिंगच्या अगोदर आम्ही घरी जातोय. आणि असं काय सामान पकडलंय, बुबुला असं पकडलंय.
Thank you. सामान सगळं आपण इम्पोर्ट केलंय घरात. अरे ओके, हे सगळं सामान आपण लावायला चालूच केलंय. तितक्यात बुग्गूला भेटायला आले तिचे फ्रेंड्स.
ये इथे. ये.
मला वाटतं हे बरोबर आहे पूजा, हे काय बरोबर आहे, पण हे आपण स्कूलला नाही घालू शकत तिच्या.
बाहेर जाताना घालतेच ना सॉक्स. कॉलगेट त्याचा पूर्ण संपून जीव निघाले तरी वापरत होतो घासून घासून.
कॉलगेट नाही ते,
मग काय
काय दंतकांती.
ब्रशच करतो ना त्याने.
हा पण कॉलगेट ऍक्च्युली एक ब्रँडचं नाव आहे. आपण जे वापरतो त्याला टूथपेस्ट बोलतात. फायदा कॉलगेटवाल्यांची पण आपल्याला रिक्वेस्ट आली. हे बघा फ्रेंड्स, कॉलगेटवाल्यांचं पण आहे. सगळं काय सामान लावून टाकलंय पूजाने, कुठं कुठे कुठं कुठे गेले सगळं. आणि बाहेर इथे ट्रॅक्स लावणं चालू आहे. कोणतरी ट्रेन पळवणार आहे, त्याची ट्रॅक पॅक करते बेटा तुझ्या खेळणं.
करा, मला पण बघायचंय
काय
ते हे ट्रेन.
अच्छा, हे हिंगाचे तुकडे ते मोठेवाले मागवलेले ते. बाय the आपण नेटफ्लिक्स वरती सिरीज बघतोय. एक सिरीज नाही, मूवी आहे वाटतं, मूवीच आहे, बुलेट ट्रेन एक्सप्लोजन. चालती बुलेट ट्रेन आहे, त्याच्यामध्ये कॉल आलाय की बॉम्ब ब्लास्ट होणार आहे ट्रेनमध्ये, आपण बॉम्ब लपवलाय. ते पटवून द्यायला त्यांनी एक यार्डमध्ये उभे असलेल्या ट्रेनचं पण ते लोक बॉम्ब ब्लास्ट करतात. तर आता तेच आता तशी स्टोरी चालू झाली, बघू कसं होतंय. जपानमध्ये झालेलं आहे हे, म्हणजे मूवीज आहे, पण बघू पुढे काय होतंय ते. ते पूजाला पण आवडलंय म्हणून ती थांबायला सांगते मला. ओके, बाय the way इकडे बघा, इकडे एक ट्रेनचं व्यवस्थितपणे ट्रॅक बिछावला गेलाय. हा हा ठीक आहे. न्यू कार्पेट अच्छा, हिने पावसासाठीच घेतलं वाटतं पूजाने.
लिस्ट बनवली होती.
हम्म.
साखर घेतली, तांदूळ घेतलं, मीठ घेतलं, कॉलगेट, डाळ, बेसन, पोहे, तेल, चहा पावडर, Surf Excel, Vim bar, खोबरं, हेच राहिलंय बघ. डांबर गोळ्या.
डांबर गोळ्या मागव ऑनलाईन मग.
नाही, आता खाली जाऊनच मार्केटमध्ये जाऊन आण.
जा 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 जा, स्वतःचा मस्तपैकी वेळ काढून
पोट वाढले ते बघ स्वतःच.
आणि घेऊन ये.
ये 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 ये.
अंडे आहेत घरी?
नाही आहेत.
मला बॉईल कर दोन अंडे.
बॉईल ना, आता वांग आहे ना, तर वांगच खायचं.
मन
नाही, उद्या खायचा.
होय होय, काय ते?
ते बाई घरात नसताना ना असा काहीतरी पराक्रम करशील. बुगो चल इथे चमचा देतो हर्ष मला, तिथेच आहे बघ तो बेडवरती.
अरे मी काय कामाला ठेवलंय का मला चमचा द्यायला?
हा जा देतो.
जा उठ आणि घे.
अरे दे ना हर्ष,
बेटा मग मला चमचा आणून दे जा.
टेबलावर आहे किचनच्या.
Let's get done with the dinner by continuing this movie.